नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी ज्योतीज किचन ब्लॉगमध्ये. उन्हाळा चालू आहे, गरमीचे दिवस आहेत, तर आज आपण बनवणार आहोत डाएटसाठी उपयुक्त असा काढा, खोकल्यासाठी उपयुक्त असा काढा. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. मी इथं 4 लवंगा घेतल्यात, विलायचीची वरची टरफलं घेतल्यात, ओवा घेतलाय, आलं घेतले, इथं पेरूची 3 पानं घेतलेत, थोडासा लिंबाचा पाला घेतलाय, खायच्या लिंबाचा म्हणजे आपण लिंबू पिळून घेतो त्याचा. नंतर तुळशीची पाने घेतले तिथं. आता आपल्याला हे सर्व मिश्रण काय करायचं आहे, पानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात छान. नंतर आपल्याला लागणार आहे सॉसपॅन आणि मी इथं 1 ग्लास पाणी घेते. मी 1 ग्लास पाणी घेतलं, त्याचं आपल्याला अर्धच करायचं आहे. आता हे सगळी पानं मी तुम्हाला सांगितले तसं धुवून स्वच्छ करून नंतर कुटून घ्यायच्यात. खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटायच्यात, लक्षात ठेवा. ओवा. आता पाण्याला छान उकळी आली. आता त्याच्यात आपण हे कुटलेलं मिश्रण घालायचं आहे आपल्याला. ओबडधोबडच वाटायचे म्हणजे कुटायचे. आता हे सगळं मिश्रण मी सॉसपॅनमध्ये घातले. आता पाण्याला छान उकळी आली तर हे आटवून आपल्याला अर्धच करायचे. तुम्ही लक्षात ठेवा, ह्याच्यात तुम्ही कडुलिंबाचा पालासुद्धा ॲड करू शकता. छान असा खोकल्यासाठी आणि पित्तवर्धक तसंच डाएटवाल्यांसाठी छान असा उपयुक्त काढा आहे. रोज सकाळी सकाळी करून नक्की प्यावा. हे बघा, आता मी ओतून घेते. अर्धाच काढा केला आहे, तुम्ही बघू शकता. 1 ग्लास पाणी घेतलेलं मी, त्याचा अर्धच केले. आता थोडंसं लिंबू कापून आपल्याला या काढ्यात ठेवून द्यायचे. तर तयार आहे आपला छान असा डाएट काढा, खोकला काढा आणि पित्तवर्धक काढा. याच्यात तुम्ही लिंबू पिळून पेलं तर याचीच ग्रीन टी तयार होते, नीट लक्षात ठेवा. छान असा काढा आपला. तर तुम्हाला ही काढ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.